MAN CHOUFER NEWS, आवाज माणदेशाचा. मुख्यमंत्री समृद्ध पंचायत राज अभियान अंतर्गत आंधळी ग्रामपंचायतीचे आदर्श सरपंच दादासाहेब काळे यांनी ग्रामपंचायत हद्दीमध्ये पाच हजार झाडांचे रविवार तेवीस रोजी ग्रामविकास मंत्री नामदार जयकुमार गोरे यांच्या हस्ते वृक्षारोपण करणार असल्याचे सांगितले आहे. ग्रामपंचायतीच्या सर्वांगीण विकासाचे उद्दिष्ट डोळ्यासमोर ठेवून हरित ग्रामपंचायत बनवून नागरिकांना शुद्ध हवा आणि ऑक्सिजनचा मोठ्या प्रमाणात पुरवठा व्हावा यासाठी सरपंच दादासाहेब काळे यांनी हा निर्णय घेतला आहे. दादासाहेब काळे हे आपल्या आदर्श कार्यकुशलतेमुळे संपूर्ण राज्यात चर्चेत असतात. त्यांच्या कार्याची दखल राज्य पातळीवर घेतली जाते. ग्रामपंचायत स्तरावर त्यांनी ज्या योजना अंमलात आणल्या त्या योजनांची राज्यातील अनेक ग्रामपंचायतींनी नक्कल केली आहे. ग्रामपंचायत स्तरावर आंधळी ग्रामपंचायत आणि सरपंच दादासाहेब काळे आदर्श मानून ग्रामविकास मंत्रालय अनेक योजना अंमलात आणत आहेत. या वृक्षारोपणासाठी सोनिया गोरे, अर्जुन काळे, अरुण गोरे, किसन शेठ सस्ते, तहसीलदार विकास अहिर, बीडीओ प्रदीप शेंडगे इत्यादी मान्यवर उपस्थित राहणार आहेत. राज्यातील पहिली ग्रामपंचायत पाच हजार वृक्षारोपण करून राज्यामध्ये समृद्ध ग्राम आदर्श निर्माण करणारी सरपंच दादासाहेब काळे यांची आंधळी ग्रामपंचायत राज्यात पहिली ठरली आहे. या समृद्ध ग्राम निर्णयामुळे ग्रामीण विकास मंत्री जयकुमार गोरे यांनी दादासाहेब काळे यांचे अभिनंदन केले. MAN CHOUFER NEWS संपादक बापूसाहेब मिसाळ, वरकुटे, वलवडी.
आपल्या जिल्ह्यातील, तालुक्यातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी आजच MAN CHOUFER NEWS चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. श्री सिद्धनाथ आणि माता जोगेश्वरीच्या रथोत्सवास येणाऱ्या तमाम भाविक भक्तांचे हार्दिक हार्दिक स्वागत. स्वागतोत्सुक श्री सिद्धनाथ देवस्थान ट्रस्ट, म्हसवड, तालुका माण, जिल्हा सातारा. श्री सिद्धनाथ आणि माता जोगेश्वरीच्या उत्सव मूर्ती शुक्रवार दिनांक एकवीस ऑक्टोबर रोजी दुपारी ठीक दीड वाजता सजवलेल्या शाही रथात वरातीनिमित्त विराजमान होण्यासाठी मंदिरातून चांगभलच्या जयघोषात वाजत गाजत निघणार आहे.